आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये पत्रकार दिनानिमित्त व्हॉइस ऑफ मीडिया व नंदादीप नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील सुमारे 30 पत्रकारांच्या कुटुंबांचे नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी तज्ज्ञ डॉक्टर यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकारांच्या प्रत्येक कुटुंबातील प्रत्येकाची डोळे तपासणी करण्यात आली. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे पत्रकार व शहरातील पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांनी मोठा सहभाग नोंदवला. इचलकरंजी शहरामध्ये 6 जून रोजी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पत्रकार हा देशाचा चौथा स्तंभ मानला जातो. पत्रकार समाजातील घडणाऱ्या गोष्टी जगासमोर आणत असतो. सध्या धावपळीच्या जीवनामध्ये पत्रकारांना, त्यांच्या कुटुंबियांना व त्यांना दगदगीचं जीवन बनलंय. सध्या पत्रकारांचे जीवन मोबाईल, लॅपटॉपवर बातम्या बनवण्यामध्ये व्यस्त असते. त्यामुळे डोळ्यांचा प्रॉब्लेमही असतो. याची दखल घेऊन नंदादीप नेत्रालय व व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेतर्फे पत्रकार दिनानिमित्त शहरातील सर्वच पत्रकारांचे डोळे तपासणी कॅम्प घेण्यात आला. हा कॅम्प 2 ते 6 या वेळेत 4 दिवस घेण्यात आला. यावेळी शहरातील पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांनी हजेरी लावून आपले डोळे तपासून घेऊन योग्य त्या सूचना डॉक्टरांनी दिल्या. नंदादीप नेत्रालय हे 1980 पासून नेत्रसेवा सांगली येथे सुरू आहे. डॉक्टर पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र रुग्णालय सध्या कोल्हापूर, सांगली, सातारा, इचलकरंजी, रत्नागिरी व कर्नाटकमध्ये सुरू आहे. येथील पत्रकारांना नंदादीप नेत्रालयातर्फे पत्रकार दिनानिमित्त डोळे तपासणी कॅम्प घेण्यात आला. इचलकरंजी शहरातील नंदादीप नेत्रालय शाहू कॉर्नर परिसर या ठिकाणी भरवण्यात आला होता. यावेळी कुटुंबियांसह पत्रकारांनी आपल्या डोळ्यांची डोळे तपासणी केली. काही डोळ्यात दोष आढळल्यास त्यावर उपचार करण्याचेही डॉक्टरांनी पत्रकारांच्या कुटुंबियांना सल्ला दिला. तर काही पत्रकारांना चष्मे लागले, ते चष्मेसुद्धा सवलतीच्या दरामध्ये त्यांनी उपलब्ध करून दिले. त्यामुळे हा पत्रकार दिन खऱ्या अर्थाने साजरा करण्यात आला.
नंदादीप नेत्रालय व डॉक्टर पटवर्धन यांनी आजवर सामाजिक कार्यामध्ये मोठा हातभार लावलाय. आज त्यांनी इचलकरंजी शहरातील व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकारांना व त्यांच्या कुटुंबियांना जे नेत्रालयमध्ये आपुलकीने डोळे तपासणी कॅम्प घेतला. यावेळी येणाऱ्या पत्रकारांचे त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने स्वागत करून त्यांच्या चांगल्या पद्धतीने तपासणी केली. त्यामुळे नंदादीप रुग्णालयातील सर्व स्टाफचं पत्रकारांकडून कौतुक होते. दरवर्षी अशाच प्रकारचे पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांसाठी नंदादीप नेत्रालयातर्फे नेत्र तपासणी घेणार असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. यावेळी या कॅम्पला कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील, इचलकरंजी शहर अध्यक्ष साईनाथ जाधव, उपाध्यक्ष रविकिरण चौगुले, बाळासाहेब पाटील, शीतल पाटील, धर्मराज जाधव, अरुण वडेकर, निखिल भिसे व अन्य पत्रकार व डॉक्टर्स उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.